मित्रांनो, माझा तर यावर विश्वासच बसत नाही आणि तुम्ही ऐकल्यावरही तुम्हाला नवलच वाटेल. ज्या कधी शाळेत गेल्या नाही, ज्यांना एक अक्षर सुद्धा लिहिता वाचता येत नाही, त्यांनी अनेक कविता रचल्या. आणि एवढंच नाही तर त्यांच्या कविता अभ्यासक्रमात सुद्धा शिकवल्या जातात आणि त्यांच्या साहित्यावर अनेक लोकांनी पीएच डी सुद्धा केली. रोजप्रमाणे दिलं ना आजही एक उत्तम स्त्री शक्तीचं उदाहरण. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देख पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. आज ओळख करून घेऊया आपल्या महाराष्ट्रातील एका अनोख्या kavayitri bahinabai chowdhari यांची. जळगावातील एका खेड्यात शेतकरी कुटुंबातला त्यांचा जन्म. संपूर्ण दिवसभर त्या शेतात काम करायच्या आणि हेच काम करत त्यांनी अनेक कविता रचल्या. सोपानदेव चौधरी या त्यांच्या मुलांनी त्यांच्या अनेक कविता लिहून ठेवल्या, तेवढ्याच काय आज आपण वाचू शकतो. माधुरी शानबाग यांनी fragrance of the earth या नावाने बहिणाबाईंच्या कविता भाषांतरित केल्या आहेत. एकदा सोपानदेवांनी विचारलं बहिणाबाईंना, आई अगं तू कसे गा सगळे कविता रचते? तेव्हा bahinabai म्हणाल्या, माझी माया सरस्वती मला शिकविते बोली, एका बहिणीचे मनी किती गुपिते पेरली. अरे घरोटा घरोटा, घरोटा म्हणजे धान्य दळायचं जातं. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तसे तसे माझे गाणे पोटातून येई ओठी. महाराष्ट्रातील अनेक कवींनी मराठी भाषेला समृद्ध केलं. ग्रामीण मराठी बोलीभाषा यातील महत्त्वाचा भाग. ज्यांचे साधे बोलणे देखील काव्य व्हावे, साहित्यात अभ्यासले जावे, अशा आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध kavayitri bahinabai chowdhari यांना शत शत नमन.